बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी चाकरवाडी पांढऱ्याचीवाडी शिवारात जाऊन रब्बीच्या पिकाचा आढावा घेतला. आज शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान त्यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी करत आढावा घेतला. यावेळी त्या ठिकाणी पांढऱ्याचीवाडी चाकरवाडी या शेतशिवारामध्ये तहसीलदार यांनी जाऊन भेट दिली आणि या ठिकाणी शेतीच्या अनेक प्रश्नासंदर्भात तहसीलदार शेळके यांनी त्या ठिकाणी भेट देऊन अनेक वादी प्रतिवादी पंच व त्यांच्यासमक्ष अनेक तक्रारीची देखील पाहणी केली. यावेळी रीतसर पंचनामा करून घेतला. सर्व संबंधितांचे म्हणणे ऐकून घेतले व सर्व क्षेत्राची प्रत्यक्ष बांधावर जाऊन त्यांनी पाहणी केली. त्यानंतर श्री क्षेत्र चाकरवाडी येथे जाऊन देखील त्या ठिकाणी ते नतमस्तक झाले. अशा प्रकारे विविध ठिकाणी जाऊन पांढऱ्याची वाडी चाकरवाडी या शिवारामध्ये रब्बीच्या पिकाचा देखील तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी आढावा घेतला व शेतकऱ्यांना सूचना करत आवाहन देखील केले.
नमस्कार, मी तहसीलदार चंद्रकांत शेळके. आपण चाकरवाडी येथे एका शेतात उभे आहोत. आपण बघत आहोत की रब्बीचं पीक जोमाने वाढलेलं दिसतंय. शेतकऱ्यांनी रब्बी पिकासाठी मेहनत घेतलेली दिसते. काही शेतांमध्ये हरभरा आहे, काही शेतांमध्ये गव्हाचं पीक आहे, काही ठिकाणी ज्वारी दिसते. शेतकऱ्यांना आवाहन राहील की त्यांनी अशाच प्रकारे आपल्या शेती पिकाची काळजी घ्यावी. कोणत्याही पिकाला रोग रोगराई या संदर्भात मार्गदर्शन लागत असेल तर कृषी विभाग त्या संदर्भात मार्गदर्शन करेल. धन्यवाद.